लातूर मतदारसंघातील नागरिकांची विविध कामे तसेच विविध समस्या पाच वर्षात मार्गी लावली असून यापुढे देखील या समस्या मार्गी लावल्या जातील असं लातूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुधाकर श्रृंगारे यांनी सांगितलंय. लातूरचे खासदार सुधाकर श्रृंगारे यांना पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मिळाल्यानं लातूरमध्ये स्वागत करण्यात आलंय. तर लातूर मतदारसंघातील विविध विकास कामे आणि समस्यांची सोडवणूक पाच वर्षात केली, तर यापुढे देखील अशीच कामे जनतेची केली जातील असं यावेळी लातूर लोकसभा मतदारसंघातील भाजप खासदार सुधाकर श्रृंगारे यांनी सांगितलंय. तर या भागात दर दोन वर्षांनी पाण्याचा दुष्काळ जाणवत होता, त्यासाठी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी प्रश्न मिटवला. शिक्षण, रोजगार, महागाई यांसारखे अनेक प्रश्न सोडवत जनतेची सेवा करणार असल्याचं मत सुधाकर श्रृंगारे यांनी व्यक्त केलं. पक्षश्रेष्ठींनी विश्वासामुळे मला तिकीट दिलं, याचा पुरेपूर जनतेला फायदा करून देणार असं खासदार सुधाकर श्रृंगारे यांनी सांगितलंय.
आपल्या चॅनलला माझे खूप आभार मानतो. आपल्या चॅनलचे आज मला जे तिकीट दिलेलं आहे आदरणीय modi साहेब, आदरणीय शाहसाहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब आणि आदरणीय सगळे आपल्या जिल्ह्यातले आमदार आणि आपले जिल्हाध्यक्ष यांचे खूप आभार मानतो. जनतेचे खूप आभार मानतो. या ठिकाणी आज मला जो माझे जे प्रश्न आहेत आपल्या जिल्ह्याच्या समोर, मेन आहे पाण्याचा प्रश्न. पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवला. आम्ही जलजीवन माध्यमातून चार हजार कोटीची कामं या ठिकाणी दिलेली आहेत आणि काम मी चालू आहे. आज जवळजवळ दहा एक टक्के, पाच दहा टक्के कुठं तर काम रखडलं असेल त्याच्या गावच्या सरपंचाच्या काही कारणामुळं, काही आणि त्याच्या त्रुटीमुळं, परंतु आम्ही जलजीवनमध्ये काम केलं आणि आज जल प्रत्येक घराला हर घर हर घर नल योजना ही जी राबवली, त्या माध्यमातून चार हजार कोटीची कामं झाले. आज तेच मुद्दा आहे की हा आपला जिल्हा हा पावसाच्या ह्याच्यावरती आहे, पाण्यावरती आहे. आणि कसं तर आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये दर पाच वर्षाला दोन वेळेस दुष्काळ पडला जातो, पाणी पाऊस कमी पडला जातो. तर जर डॅममध्येच पाणी नाही तर नळाला पाणी कसं येणार, हा मोठा मुद्दा आहे. तर ह्यासाठी आम्ही वॉटरच्या माध्यमातून जल आम्ही जे समुद्राला पाणी जाणार आहे, वाहून जाणार आहे, पंचगंगेचं पाणी आहे जे कोल्हापूरमध्ये ओव्हरफ्लो होऊन जरी कर्नाटकमध्ये जाते, तिचं कसं पाणी इकडं आणता येईल, त्या डॅम तिचं ह्या डॅममधून त्या डॅममधून त्या डॅममधून त्या डॅममधून त्या डॅममधून त्या डॅम त्या बारा महिने असे डॅम फुल फुल कसे भरून राहतील, ह्यावरती आम्ही नक्की त्याच्यावरती आम्ही ह्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये काम करणार आहोत. खाली सरकार आमचं राहणार आहे, वरती आमचं सरकार राहणार आहे, बिलकुल चिंता नसावी त्याची. आणि येणाऱ्या काळामध्ये हा पूर्ण मराठवाड्याचा नाही तर लातूर जिल्ह्याचा पूर्ण प्रश्न हा मिटून जाईल. ह्या आमचा एक हा मुद्दा अजेंडा आहे. आणि ह्या ठिकाणी जो आमचे जी हे आहेत, आमचे मुलं आहेत, हे बाहेर देशामध्ये जातात शिकायला, बाहेर देशामध्ये नोकऱ्या करतात. ह्या लोकाला ह्या ठिकाणी कशी नोकरी मिळेल. त्यासाठी आमचं काल परवाच आमचं रेल्वे कोच फॅक्टरी झाले, अनेक कोच फॅक्टरी आहे. पीट लाईन्स तर परवालाच मी सँक्शन करून घेतलेलं आहे. त्या पीट लाईनमुळं अनेक ह्या ठिकाणी रेल्वे येतील, नंतर अनेक त्या ठिकाणी लोकांना रोजगार मिळणार आहे आणि त्या ठिकाणी सर्व्हिस होणार आहे आणि लोकांना प्रत्येक गावोगाव जाता येणार आहे. तर त्यामुळं तो एक मोठा प्रश्न तोही मिटलेला आहे आपल्या जिल्ह्यामध्ये पीट लाईनमुळं.
बा बावीस जानेवारीला आपल्या इथे पाचशे वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न श्री राम मंदिराचा होता. ते राम मंदिर आपण इथं आपल्या काळामध्ये modi साहेबांच्या नेतृत्वात झालेलं आहे.
जी जी
तर लातूरकरांची अशी इच्छा आहे की लातूरवरनं एखादी ट्रेन अयोध्येला किंवा दर्शनाला जाण्या येण्यासाठी काही.
बिलकुल येणाऱ्या लोकसभेमध्ये मी येणाऱ्या लोकसभेमध्ये हा आपला मुद्दा आहे, नक्कीच लक्षात ठेवून येणाऱ्या लोकसभेमध्ये हा प्रश्न मांडला जाईल. त्या त्या मी आदरणीय modi साहेबांना एक सांगितलेलं आहे आम्हाला की अगर कोई भी ट्रेन का कुछ भी मुद्दा हो, कोई भी क्षेत्र का मुद्दा हो, ट्रेन का कुछ काम हो जाएगा, बिल्कुल रेल मंत्रालय के पास जाने की ज़रूरत नहीं, रेल मंत्री को मिलने की ज़रूरत नहीं, मैं उसके लिए मैं जिम्मेदार हूँ. उन्होंने गवाही दी है मुझे. हमें उन्हें बताया है कि भाई कुछ भी रेल का मुद्दा हो, कुछ भी पटरी का मुद्दा हो, कुछ भी हो प्रश्न डिस्ट्रिक्ट का, मैं ये आणि असं सांगितल्यामुळं मला असं वाटतं की आपण अयोध्या ट्रेन ह्या ठिकाणी वंदे भारत ट्रेन तर चालू करणारच आहे. मी तर माझा प्लॅन आहे, ह्या ठिकाणी वंदे भारतचे ट्रेन डबे तयार होत आहेत. मुंबई ते आपल्या उदगीरपर्यंत वंदे भारत चालू करण्याचा मानस मानस आहे. आणि तिची मागणी पण केलेली आहे माझ्या जिल्ह्यापर्यंत. उदगीरला जर माझं लास्ट स्टेशन राहील आणि लातूर वंदे भारत एक दिवस धावेल. येणाऱ्या पाच वर्षात आमचं स्वप्न आहे, नक्की त्यासाठी मी काम करणार आहे. आणि बरेच असे काम आहेत, आम्ही ते जे पेंडिंग आहेत, जिल्हा रुग्णालय आहे आणि अनेक आपले जे कारखाने या ठिकाणी आले पाहिजे.
लातूरच्या विमानतळाला मागे उद्योगमंत्री सामंत साहेब येऊन पत्रकार परिषद घेतलेली आहे त्यांनी.
जी जी जी
ते म्हणाले, मुंबईला जे काही विमानांना गर्दी होते, पार्किंगला जागा मिळत नाही, तेच जर विमानं लातूरच्या विमानतळावरती पार्किंगसाठी आली तर लातूरचा निश्चितच महसूल वाढेल, उत्पन्न वाढेल. त्यासाठी आपण आपल्या विचाराने काय बोलतो?
बिलकुल वाढेल, एअरपोर्टला थांबेल, पण लातूर आणि हे पाचशे किलोमीटर डिस्टन्स आहे, फ्युएल जाईल असं मला वाटतं. फ्युएल ते पण हे जाईल, फ्युएल आपची बचत बचत होण्यासाठी की लातूरच जर आपण जर हे जर लातूर एअरपोर्ट जर चालू केलं आपण, आदरणीय ज्योतिरादित्य त्याला भेटलो होतो, लातूर एअरपोर्ट हे वाया मुंबई ते वाया लातूर अशी एक प्लेन जावं ह्या ठिकाणी माझी मागणी आहे. हप्त्यातून तीन वेळा जरी गेलं तरी ह्या ठिकाणचे लोक जाणारे प्रवासी मिळाले पाहिजे, प्रवाशांना गेलं पाहिजे, सफर केली पाहिजे. मी आम्ही प्लेन चालू करू, पण सफर केली पाहिजेत. मला वाटतं इथं ह्या ठिकाणी एक कार्गो विमानाची पण व्यवस्था करण्याचा आमचा मानस आहे, कार्गो कार्गोचा या ठिकाणी आमचा मानस आहे आणि येणारे काही प्लेन ह्या ठिकाणी सुटतील असे मी ह्या ठिकाणी सांगतो.
कार्गो बरं, यावरती आता लोकसभेच्या ज्या काही निवडणुका आहेत त्यावरती इच्छुकांची जे काही आपल्या लातूरमधून इच्छुकांची वाया गेली मुंबई दिल्ली वारी, पुन्हा एकदा सुधाकर शृंगारेंना भाजपकडून मिळाली उमेदवारी. तर लातूरच्या इच्छुकांचा पत्ता कट करून परत सुधाकर शृंगारेच का?
हे बघा, आमची पक्षाची सिस्टीम आहे, आम्हाला माहिती आहे. आमची कोर कमिटी ठरवत असते. आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय modi साहेब, आदरणीय आपल्या पक्षाचे अध्यक्ष इथले आणि दिल्लीचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, maharashtra चे प्रदेश अध्यक्ष आणि दिल्लीचे अध्यक्ष म्हणजे नड्डा साहेब, यांनी सगळ्यांनी हा कोर कमिटीमध्ये एक दहा बारा लोकांची, पंधरा वीस लोकांची कोर कमिटी असते आणि त्याच्यामध्ये तो निर्णय घेतला जातो. उमेदवारी मागण्याची संख्या मागण्याचा अधिकार आहे, सगळ्यांना अधिकार दिला आहे, प्रत्येकाला तुम्ही मागू शकता उमेदवारी. त्यामुळे उमेदवारी मागे मागण्याचा त्यांचा अधिकार आहे, पण सगळं त्याचा बायोडाटा चेक केला जातो, त्या कामाची पसंत, कामं किती केले, जनतेमध्ये किती आहे, सगळा सर्वे करून चेक करून त्याला उमेदवारी मिळाली जाते. मला एवढंच सांगायचं की त्या उमेदवारीमध्ये देण्यामध्ये जे माझे काय जे काम बघितलं असेल, त्यांनी काय आज चांगले गुण प्रश्न बघितलेले असेल, संसदेमध्ये हजेरी असेल, संसदेमध्ये प्रश्न मांडलेले असेल, संसदेमध्ये प्रत्येक मुद्द्याला आवाज उठवलेला असेल आणि ह्या सगळ्याचा विचार करून मला modi साहेबांनी, आदरणीय फडणवीस साहेबांनी जे तिकीट दिलेलं आहे, मी त्यांचे परत पुनश्च आभार मानतो आणि जनतेचा कधीच विश्वास उडणार नाही. गेली येणाऱ्या पाच वर्षात आज मी गवाही देतो या ठिकाणी की कुठल्याही जाती धर्माचा कुठल्याही अत्याचार होईल, त्याच्यावर कोणावर अन्याय होईल असं वागणार नाही, एवढंच मी ह्या ठिकाणी सांगतो. आणि या सामाजिक सलोखा ह्या जिल्ह्यामध्ये कसा राहील ह्याचा मी प्रयत्न करतो आणि सगळ्याला प्राधान्य देतो. तर ज्या लोकांना माझी गरज आहे, आज गरीब लोकांना माझी खूप गरज आहे, गरीब आज लोकांना रोजगार, गरीब लोकांना कामं धामं जी मिळतात मिळाले, आज ते सं संतोष ह्याच्यापेक्षाही पुढे जाऊन चांगलं मी काम करेन. मी नक्की.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.